हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण चाइल्ड डेव्हलपमेंट आणि पेडोगॉजीवर आधारित टॉप 15 MCQs question आपण डिस्कशन करणार आहोत. या व्हिडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून आपलं कंप्लीट चाइल्ड डेव्हलपमेंट आणि पेडोगॉजी याचं कंप्लीट सिलेबस रिव्हिजन होणार आहे. नक्कीच चाइल्ड डेव्हलपमेंट CDPचा जो भाग आहे 13 मार्क्स आपले या भागावर डिपेंड करतात, त्यामुळे हे व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या सगळ्यांसाठी. सोबतच MAHA TET examination जर आपण टार्गेट करीत आहात तर यासाठी आपल्याकडे कोर्स आहे ज्यामध्ये लाईव्ह क्लास आहे, रेकॉर्डेड व्हिडिओ लेक्चर सुद्धा अवेलेबल आहे, नोट सुद्धा अवेलेबल आहे, 50 पेक्षा अधिक मॉक टेस्ट आहे, MCQs आहे. कोर्सला जॉईन करण्याची फीस 3000 आहे. बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करू शकता. MAHA TETचा जर फक्त एकच आपण पेपर टार्गेट करीत आहात तर पर पेपर फीस 2000 रुपये आहे. स्क्रीनवर नंबर विजिबल आहे, यावर कॉन्टॅक्ट करू शकता. क्वेश्चन आहे, विकास म्हणजे ग्रोथ is a गुणात्मक बदल, बी आहे परिमाणात्मक बदल, सी आहे दोनही अ आणि ब, डी आहे वरीलपैकी काहीही नाही. सो इथे आपल्याला डेव्हलपमेंट विषयी विचारलेला आहे. विकास काय आहे, तर विकास बघा डेव्हलपमेंट जे आहे हे आपलं होतच आहे. इव्हन जन्मापासून मृत्यूपर्यंत आपलं काय आहे डेव्हलपमेंट होत असतं. तर त्यामध्ये आपण क्वालिटेटिव्ह पण बघतो आणि क्वांटिटेटिव्ह पण बघतो. त्यामुळे विकास ही जी आहे गुणात्मक आणि परिमाणात्मक आपल्याला बदल दिसून येतं. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी आपलं योग्य उत्तर इथे आहे. नेक्स्ट जाऊया, पियाजे एक होता. ए स्वित्झर्लंड मानसशास्त्रज्ञ, बी आहे अमेरिकन मानसशास्त्रज्ञ, सी आहे आफ्रिकन मानसशास्त्रज्ञ, डी वरीलपैकी काहीही नाही. जीन पियाजे यांचं थेअरी आहे, संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत यांनी दिला आहे आणि हे मानसशास्त्रज्ञ आहे स्वित्झर्लंडचे रहिवासी. सो व्हेरी करेक्ट आन्सर इथे आपल्याला ऑप्शन क्रमांक ए दिसून येतं. नेक्स्ट क्वेश्चन विचारलेला आहे आपल्याला, चला, एखाद्या विशिष्ट क्रिया करणाऱ्या व्यक्तींच्या क्षमतेचं जर मूल्यांकन करायचं आहे तर ही क्षमता मूल्यांकन करण्यासाठी जी चाचणी होती ती म्हणजे काय, यासाठी आपल्याला 4 ऑप्शन दिलेला आहे. ए आहे ॲप्टिट्यूड टेस्ट, बी अध्यापन टेस्ट, सी उपलब्धी टेस्ट आणि डी वरीलपैकी काहीही नाही. सो एखाद्या व्यक्तीचं जर आपल्याला ॲबिलिटी बघायचं आहे, एखाद्या व्यक्तीचं क्षमतांचं मूल्यांकन जर करायचं आहे तर आपण काय करू, त्यांचं ॲप्टिट्यूड टेस्ट करणार आहोत. त्यामुळे इथे योग्य उत्तर आपल्याला दिसून येतो ऑप्शन क्रमांक ए आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत कोणी दिलेला आहे? A W G Kohler, option B आहे BF Skinner, C आहे जीन पियाजे आणि डी आहे यापैकी काहीही नाही. सो इथे लक्षात घ्या, कॉग्नेटिव्ह थेरी जी आहे याविषयी हा प्रश्न आपल्याला दिसून येतं आणि कॉग्नेटिव्ह थेरी 100% येणारे जे आपले एक्झामिनेशन आहे या एक्झामिनेशनमध्ये सुद्धा आपल्याला यावर आधारित प्रश्न जे आहे ते दिसून येणार आहे. सो हे इम्पॉर्टंट असं एक टॉपिक समजा. कॉग्नेटिव्ह क्षेत्र म्हणजे काय, तर आपण कॉग्नेटिव्ह म्हणजे मस्तिष्क. ओके, सो यामध्ये आपलं हेड, माइंड आणि जे आपण विचार करतो म्हणजे थिंकिंग जे आहे याचा विचार, याचा विकास आहे. ठीक आहे. सो कॉग्नेटिव्ह थेअरी कोणी दिलेली आहे, तर जीन पियाजी यांनी दिलेली आहे. त्यामुळे आपला ऑप्शन क्रमांक सी योग्य उत्तर इथे दिसून येतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, थार्डोन यांनी प्राथमिक मानसिक क्षमता ओळखल्या. ठीक आहे. सो थर्नोट्स यांच्या मानसिक क्षमतांविषयी हा प्रश्न आहे की त्यांनी किती मेंटल ॲबिलिटीज सांगितलेली आहे, किती आयडेंटिफाय करून त्यांनी मेंटल ॲबिलिटीज विषयी सांगितलेलं आहे. 7 अवस्थांविषयी, बी आहे 5, सी आहे 3 आणि डी आहे यापैकी काहीही नाही. ठीक आहे. सो जेव्हा आपण चाइल्ड डेव्हलपमेंटचा अभ्यास करीत असतो, या चाइल्ड डेव्हलपमेंटमध्ये आपल्याला विविध जे मानवशास्त्रज्ञ आहे या मानवशास्त्रज्ञांचा सिद्धांत आपल्याला अभ्यासायचा दिसून येतं. ठीक आहे. सो यामध्ये आपण बघतो थर्नोस्ट. ठीक आहे. सो थर्नोस्ट यांनी जो थेअरी आपल्याला दिलेला आहे ते म्हणजे किती स्टेजेस आहे, तर 7 स्टेजेस मध्ये यांनी आपली थेअरी जी आहे ते मेन्शन केलेली आपल्याला दिसून येतं. त्यामुळे इथे योग्य उत्तर आपल्याला ऑप्शन क्रमांक ए आहे. बुद्धिमत्तेचे त्रिमितीय मॉडेल. आता बघा, हा मॉडेल जो आहे त्रिमितीय मॉडेल जो आहे तो कोणी दिलेला आहे. ठीक आहे, डायरेक्ट प्रश्न आहे हा. ए कॅटेल, बी आहे थर्स्टोन, सी आहे किलफोर्ड आणि डी आहे यापैकी कोणीही नाही. आता बघा, बुद्धिमापन याविषयी आपण बघतो आणि बुद्धिमापनाचं त्रिमितीय मॉडेल, हा त्रिमितीय मॉडेल कोणी दिलेला आहे. सो हे किलफोर्ड महोदय यांनी आपल्याला बुद्धिमापनाचं त्रिमितीय मॉडेल जो आहे ते दिलेलं दिसून येतं आणि एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने हा सुद्धा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट होणार आहे. नेक्स्ट आपण क्वेश्चन घेऊया, मुलांमध्ये चांगली सवय निर्माण होऊ शकते कशा प्रकारे आपण गुड हॅबिट्स चिल्ड्रन्सला लावू शकतो, यावर आधारित हा प्रश्न आहे. ए, कंडिशनिंग प्रक्रिया लागू करणे, बी आहे कठोर त्यांना शिक्षा देणे, सी आहे औपचारिक नोटीस देणे आणि डी आहे वरीलपैकी काहीही नाही. सो इथे आपल्याला पाहायला मिळतं की जर आपण बालकांना चिल्ड्रनला गुड हॅबिट जर लावत आहोत, सो या ठिकाणी डी अल्टिमेटली कट होतं. आता बघा औपचारिक नोटीस त्यांना कसं आपण देणार, त्यामुळे हाही कट होतो. आता जेवढा आपण त्यांना पनिशमेंट जास्त देणार आहोत तेवढं बालक जो आहे तो आपलं समजून घेणार नाही, त्यामुळे आपण याला सुद्धा कट करून कंडिशनिंग प्रक्रिया जी आहे म्हणजे एक प्रकारे त्यांना त्या गुड हॅबिट्स बद्दल त्यांचा काय फायदा आहे ते जर आपण सांगायला लागलो सो नक्कीच त्यांना त्या हॅबिट्स जे आहे ते लागणार. Okay, so ए. नेक्स्ट आहे मुलांमध्ये आई वडिलांची अति रक्षणशीलता येते. आता बघा ओव्हर प्रोटेक्टिव्हनेस आपण बघतो है ना, गरजेपेक्षा जास्त पॅरेंट्स आपल्या पोरांची काय करतात, काळजी घेतात. सो यामुळे बालकांवर काय परिणाम होतो असा हा प्रश्न आहे. सो अशा वेळी जेव्हा वेगळा शब्द आपल्याला दिसून येतो, ठीक आहे, क्वेश्चनमध्ये, सो अशा वेळी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की हे CDP मध्ये एकतर आपल्याला आपले जे समज स्तर ज्याला म्हणतो आपण, आकलन जे आहे यावर भर दिलेला आहे. सेकंडली मानसशास्त्रज्ञ यांच्यावर प्रश्न आपल्याला दिसून येतात आणि इथे जो प्रश्न आहे हे थोडा आपण विचार करून आन्सर देऊ शकतो. ओके, सो आपण ओव्हर प्रोटेक्टिव्ह असलो आपल्या चिल्ड्रन्स बद्दल तर त्यामुळे त्यांच्यात खूप प्रामाणिकता निर्माण होणार आहे, त्यांच्यामध्ये स्पर्धात्मक वृत्ती डेव्हलप होईल की त्यांचा आत्मविश्वासाचा अभाव त्यामध्ये असेल की वरीलपैकी काहीही नाही. आता बघा एका बालकाला जर आपण रिअल लाईफ कंडिशन सिच्युएशन जे आहे ते म्हणजे त्यांनी फेसच जर नाही केली आहे आणि अशा वेळी जो अशा वातावरणात तो निघत आहे आणि त्याला त्या गोष्टींचा सामना करायचा आहे तर तो सामना करू शकणार नाही, है ना. त्यामुळे पॅरेंट्सने सुद्धा ओव्हर प्रोटेक्टिव्ह आपल्या बालकांविषयी होऊ नये. याचा दुष्परिणाम असा होतो की बालकामध्ये जो आत्मविश्वास आहे या आत्मविश्वासाची कमतरता भासायला लागते. ठीक आहे. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे, शिक्षक अनेकदा आपल्या विद्यार्थ्यांना नाकारतात, शिक्षा देतात, चिडतात. ठीक आहे. सो अशा वेळी म्हणजे आपल्यावर जर समजा फॉर एक्झाम्पल एका क्लासमध्ये विद्यार्थी बसून आहे आणि अशा वेळी शिक्षक त्यांना खूप रागवत आहे. सो अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांची मानसिकता काय असेल, त्यांच्या प्रवृत्तीवर काय परिणाम होईल, यासाठी आपल्याला चार ऑप्शन दिलेला आहे. मानसिक मंदता येणार, न्यूनगंड गुंतागुंतीची, सी आहे ऑटिझम आणि डी आहे वरीलपैकी काहीच नाही. सो लक्षात घ्या, त्यांच्यावर मेंटल स्ट्रेस वाढणार. जर खूप जास्त तणाव ज्याला आपण म्हणतो ना, मानसिक तणाव ज्याला म्हणतो, हा मानसिक तणाव जो आहे विद्यार्थ्यांवर आपल्याला दिसून येणार, है ना. सो व्हेरी करेक्ट आन्सर इथे ए आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बुद्धिमत्ता आपण बघतो, बुद्धिमत्तेचा द्विघटक सिद्धांत, जसं मी तुम्हाला त्रिमितीय सिद्धांत कोणी दिले याविषयी प्रश्न दिलेला आहे. सेम बुद्धिमत्ते संबंधित द्विघटक सिद्धांतांचं समर्थन कोणी केलेले आहे.
ठीक आहे. सो ऑप्शन बघा, आपल्याला यासाठी 4 ऑप्शन दिलेले आहे. एक आहे गिलफोर्ड, बी आहे गॅल्टन, सी आहे स्पियरमॅन आणि डी आहे वरीलपैकी काहीही नाही. ओके, सो बुद्धिमत्तेचा द्विघटक सिद्धांत ज्यांनी दिला ते म्हणजे स्पियरमॅन आहे. कोणतं? स्पियरमॅन यांनी बुद्धिमत्तेचा द्विकारक सिद्धांत जो आहे तो दिलेला आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, आपल्याला काही हॅबिट्स असतात पण त्या गोष्टींकडे आपण कधी लक्ष देत नाही, पण या प्रश्नांच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. ठीक आहे, समजा एखादं बाळ नख चावत आहे, कंटिन्युअसली तो अंगठा असं चुसत आहे, त्यांच्यामध्ये अस्वस्थता आहे, तर अशा परिस्थितीला आपण CDP मध्ये काय म्हणणार? ओके, हे सिच्युएशन दिलेली आहे आपल्याला आणि या सिच्युएशन वरून आपल्याला काय करायचं आहे, आन्सर करायचं आहे. फॉर एक्झाम्पल, एखादी बालक जो आहे तो नख असं खात आहे क्लासमध्ये बसून. सो ऑप्शन 4 आपल्याला इथे दिलेला आहे. ऑप्शन ए आहे याला चिंता म्हणायचं, ऑप्शन बी नैराश्य म्हणायचं, ऑप्शन सी स्पर्धात्मक परिस्थिती याला म्हणायची, की ऑप्शन डी वरीलपैकी काहीही नाही. सो एखादा बालक जेव्हा नख चावतो, ठीक आहे, त्याचा अर्थ त्याला चिंता आहे एखाद्या गोष्टी संबंधित किंवा जे काही पर्टिक्युलर इन्सिडेंट होत आहे त्या संबंधित. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कार्ल रोजर्सच्या सिद्धांतात व्यक्तिमत्वांची मुख्य रचना. म्हणजे कार्ल रोजर्स यांनी एक सिद्धांत दिलेला आहे, त्यामध्ये त्यांनी व्यक्तिमत्वाविषयी सांगितलेला आहे. यासाठी 4 ऑप्शन आहे. ए अहंकार, बी आहे स्पियर इगो, सी आहे स्व आणि वरीलपैकी काहीही नाही. सो कार्ल रोजर्स यांनी व्यक्तिमत्वाविषयी म्हटलं आहे की स्व हे खूप महत्वाचं आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे, वर्गात शिक्षकाची भूमिका असावी, कशी असावी? ॲज अ शिक्षक आपण कशा प्रकारची भूमिका ठेवणार? ए लोकशाहीवादी नेता, बी दिग्दर्शक, सी हुकुमशहा की डी वरीलपैकी काहीही नाही. सो आपण जे आहे लोकशाही नेता याप्रमाणे वर्गात वागणार आहोत. नेक्स्ट प्रश्न आहे, मानसिक अपंगत्वाची समस्या जोडली गेली आहे कशाशी? ए स्मरण शक्तीशी, बी आहे लक्ष न देण्याशी, सी आहे बुद्धिमत्तेशी की डी यापैकी नाही. मानसिक अपंगता याला काय म्हणू? मानसिक अपंगता ही कशाशी आहे? बुद्धिमत्तेशी संबंधित समस्या आहे. ओके, असा प्रश्नही आपल्याला एक्झामिनेशन मध्ये येत असतं. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे, मुलांच्या सर्जनशील क्षमतांचा विकास याद्वारे केला जाऊ शकतो. ए शिक्षणातून, बी स्पर्धात्मक भावनातून, सी आहे योग्य प्रशिक्षणातून आणि डी वरीलपैकी काहीही नाही. सो क्रिएटिव्ह ॲबिलिटी जर विद्यार्थ्यांची वाढवायची आहे तर त्यासाठी त्यांना प्रॉपर ट्रेनिंग किंवा गायडन्स आपल्याला द्यावं लागेल, जेणेकरून त्यांच्यामध्ये हे क्षमता जी आहे ती वाढणार. सो अशा प्रकारे आपण टॉप 15 क्वेश्चन्स बघितलेले आहे. Thank you so much. सेशनला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.